माझे पाच कविता संग्रह प्रसिद्ध आहेत आणि आपण आपलं असावं, सर्वांसाठी असावं छान, रोज नव्या सकाळी नवं सुरू करावं आयुष्याचं पान, या विचाराचा मी कवी विवेक जोशी आपणापुढे सादर करीत आहे श्रावण सरी ही कविता. श्रावण सरी घरीनी दारी, श्रावण सरी घरीनी दारी, फुलं फुलई हासरी, बघ सोनेरी ढग हा आला, श्रावण आला श्रावण आला. हिरवळ मखमली दवात ग ओली, हिरवळ मखमली दवात ग ओली, फुल पाने डवरली, नभी इंद्रधनुही उगवला, श्रावण आला ग श्रावण आला. नभी शुभ्र बगळे मोहविते सगळे, नभी शुभ्र बगळे मोहविती सगळे, रूप निसर्गाचे आगळे, मोहवी थेंब थेंबाला, श्रावण आला ग श्रावण आला, श्रावण आला ग श्रावण आला. चिंब ग श्रावण सरी वाजवी बासरी, चिंब ग श्रावण सरी वाजवी बासरी, श्रीकृष्ण मुरारी गोकुळी गोपाळ काला, श्रावण आला ग श्रावण आला. अंगणी श्रावण सरी अखंड अवनीवरी, अंगणी श्रावण सरी अखंड अवनीवरी, ढग धुक्याच्या चादरी, मनाचा ग सुंदर मोर झाला, श्रावण आला ग श्रावण आला, श्रावण आला ग श्रावण आला. धन्यवाद.